नमस्कार मंडळी, तर अ, अकरा वाजता आलो आहे मित्रांनो रानामध्ये. तर रात्री इतकं पाऊस झालं ना मित्रांनो, अ, भरपूर असं ढगफुटी झाली मित्रांनो. तर आणि काल चार वाजता बी पाऊस झाला होता, पण रात्री इतकं पाऊस झाला ना मित्रांनो. तर हे बघा, हे जरी त्या कडावर रान आहे ना मित्रांनो, तर गुडघ्या इतकं फसतंय त्या रानामध्ये. आणि पाणी बघा तुम्ही, अ, ते लिंब दिसते ना त्या साईडनं, तिथपर्यंत हे समजा भरलं आहे मित्रांनो. हे बघा. हे कसं हे पाठीमागं बांध आहे ना मित्रांनो, हे मोठं बांध होतं, त्याच्यामुळं जरा हे बांध फुटलं नाही. तर मी इथून पाणी काढून दिले थोडं. हे बघा, या साईडनं पाणी दाखवतोय मी तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, हे खालच्या रानामध्ये आपण पाणी काढून दिले त्याला. तर हे क थोडी अ, कुऱ्हाडीनं हे क कुदळीनं खांदले बा, तर हे पाणी काढून दिले मित्रांनो. तर त्या लिंबापासून असं तिरपट तिरपट ते काय लिंब दिसतं मित्रांनो, तिथपर्यंत पाणी भरलं आहे समजा. काय अवघड गणित झालं आहे मित्रांनो. आत्तापर्यंत वड्याला पाणी चालू आहे. भरपूर शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आहे मित्रांनो. ह्या वर्षी एक अ, रुपयाचं सुद्धा उत्पन्न होणार नाही मित्रांनो. आणि आत्तापर्यंत सरकारचं काहीच मित्रांनो, कोणी ग्रामसेवक किंवा तलाठी किंवा कोणीच अजून पंचनामासाठी आलं नाही पा घनसावंगी तालुक्यामध्ये. लईच अवघड झालं आहे शेतकऱ्याचं. हे बघा, हे सुद्धा तसं की हे चिबडलं होतं, पण हे पाण्यामुळं जरा हे खराब होऊन जाणार आहे मित्रांनो. काय करणार शेतकरी आता. त्या साईडनं आपल्या भावाची सोयाबीन आहे, आता ती काढायला आली पण जाग्यावर फुटू लागली मित्रांनो. काय त्याचे बी लईच अवघड झालं आहे ह्या वर्षी. ह्या पाण्याला आता अं, लगभग संध्याकाळ तर पाणी चालणार आहे मित्रांनो इथून. मी थोडंच चारी काढली बघा, हे खाली रान हे होईल म्हणून, खांदण म्हणून थोडीच काढली चारी. न हे अ, कुदाळ गिदाळ आणली होती संग. असं नुकसान झालं मित्रांनो, काय सांगाय तुम्हाला शेतकऱ्याचं ह्या वर्षी. आता मला तर कळत नाही तेव्हापासून असं अ, पाऊस झालं नाही मित्रांनो. पण आमचे अ, अ, चुलते आई वडील सांगतात की त्यांनाही कळत नाही तसं पाणी झालं आहे यावर्षी मित्रांनो. भयान पाणी झालं आहे ह्यावर्षी. तर आपण त्या रानामध्ये जाणार आहे मित्रांनो. तिकडं तर अ, काय लईच अ, चिखल झालं आहे मित्रांनो त्या साईडनं. बहुतेक थोडंफार जाऊन येतो मी कडी कडीन मित्रांनो. आणि त्या साईडनं आपले बैल आणले ते युवराज सिंग आहेत तिकडं. आता ते मला ते ही पीक पाहणी करायची होती मित्रांनो, पण ते सर्वर बी इतकं चलत नाही पा. तर काय शेतकऱ्याचं आता काही त्याच्यामध्ये अटी घातली तर काही समजणार शेतकऱ्याला. एक तर आपल्याला आपल्याकडं मोबाईल आहे तर आपल्याला थोडंफार जमून जाते मित्रांनो, पण ते आता गोरगरीब शेतकरी आहे, त्याला त्याच्याकडं मोबाईल नाही काही नाही, तर ते कसं ई के वाय सी करणार मित्रांनो. काय गव्हर्मेंटनी लईच शेतकऱ्याचं खेळखंडोबा केलं आहे मित्रांनो.
तर ऊन बी भरपूर आहे मित्रांनो. संध्याकाळ तर भरपूर पाऊस येतो. त्या साईडनं आबाळ दाखवतोय मी तुम्हाला, भरपूर आबाळ झाले त्या साईडने बी, त्या साईडने आबाळ दाखवतोय मी तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, ह्या साईडनं सध्या बी पाणी चालू आहे. त्या साईडनं आबाळ गरजू लागलं आहे. मला आवाज येते, मोबाईलमध्ये येणार नाही जरा, पण त्या साईडनं आत्तासुद्धा पाणी चालू आहे मित्रांनो. आणि काय आणि गरमाट इतके मित्रांनो, हो गरमाट लई जोरदार आहे मित्रांनो. ऊन गंज पडलं आहे आमच्याकडे, पण गरमाट जबरदस्त आहे. त्या साईडनं खालची बघा आपल्या भावाची समदच चिबरले मित्रांनो. ते अवघड गणित झाले काय. आता हे संध्याकाळ तर पाणी निघणार आहे मित्रांनो. तर चला आपण त्या रानामध्ये जाऊ, ई के वाय सी काहीतरी करतो आता. युवराज युवराजला बोलवते तिकडं. तर इकडं आलो मित्रांनो आपण. तर बघा रानामध्ये पाणीच पाणी मित्रांनो. काय करणार शेतकरी. बघा इथून हे समद गेले मित्रांनो, हे चिबडून समद ते या साईडनं ते झाडापर्यंत मित्रांनो. शेतकऱ्याचं लईच अतोनात नुकसान झाले मित्रांनो. हे बघा पाणी चालू आहे रानामधून. हे का जे तितके बोंड लागलेत ना तितकेच बोंड आहेत मित्रांनो. हे कापूस फुटू लागले आता. लई अवघड गणित झालंय मित्रांनो. का ते ही पीक पाहणीच मित्रांनो चलत बी नाही मित्रांनो. तर इकडं फोटो गिटो घेतले आपण, पण काय चलत नाही मित्रांनो. तर रानामध्ये भरपूर गवत झालं आहे मित्रांनो अजून. चला आता नंतर येऊ चार वाजता, तर बघू चलत चलत बघू. तर हे पुढं बघा मित्रांनो, आपण इतकं गवत राहिलं होतं आपलं काढायचं मित्रांनो. या साईडनं थोडं गवत राहिलं होतं आपलं, तर हे इतकं वाढलं आहे मित्रांनो. तेव्हापासून पाणी चालू आहे मित्रांनो. थोडं राहिलं होतं, पण इकडं आपण काढलं होतं ना. तर हे बघा मित्रांनो, हे थोडं दोन चार दोन पाटे राहिले होते समजा, ह्या साईडनं काढलं आहे आपण.
यावं लागेल त्याला काढायला अजून. बोंड आहेत पण आता काय. तर चला गावाकडे निघतोय मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो.